नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत खूप गोष्टींचे उलगडे होत नाहीयेत हे आपल्याला समजतंय. कारण की या मालिकेत मालिका सुरू झाल्यापासून खरी तन्वी कोण आहे हे काही समजत नाही. मधुभाऊंची केस सुटत नाही आणि खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यांचं सत्य समोर येत नाही. त्यामुळे मित्रांनो प्रेक्षक नाराज आहेत. प्रेक्षकांना वाटतंय की ही मालिका फक्त प्रेक्षकांना घोळवून ठेवते, सत्य काही समोर येऊ देत नाही. आणि मित्रांनो याचमुळे जे आहे ते प्रेक्षक मालिकेवर खूप नाराज होते. पण आता मित्रांनो मालिका बघणं, मालिकेचा टी आर पी देखील घसरत चाललाय. त्याचमुळे मालिकावाल्यांनी आता एक एक सत्य उलगडण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो मालिकेत आता सगळे सत्य हळूहळू उलगडताना दिसणार आहे मित्रांनो. आणि याचमध्ये आता प्रिया ही तन्वी नाहीये हे सत्य देखील आपल्याला उलगडताना पाहायला मिळतंय मित्रांनो. मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा एक धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे आणि मित्रांनो या प्रोमोमध्ये आपल्याला खूप सुंदर गोष्ट पाहायला मिळते. मित्रांनो आता रविराज अतिशय जे असतो तो त्याला म्हणजे त्याला आता हळूहळू सगळ्या गोष्टींची चाहूल लागायला लागलेली आहे मित्रांनो रविराजला. आणि याचमुळे रविराज जो आहे तो आता शोध घेतोय खरी तन्वी, म्हणजे त्याला असं वाटतंय की माझी मुलगी अशी ही अशी नसू शकते, म्हणजे प्रिया किती खोटं बोलते वगैरे वगैरे त्याला समजायला लागले. त्यामुळे तो म्हणतो की हे नेमकं काय चाललंय, ही माझी खरंच तन्वी आहे का, की मी माझ्या तन्वीला ओळखायला चुकलोय. त्यामुळे तो जरासा शोध घेतो आणि शोध घेतल्यानंतर त्याला मधुभाऊंकडे जे आहे ते फोटो सापडतात जे तन्वीचे असतात. तर मित्रांनो आता मधुभाऊंना विचारतो की हे ही कोण आहे, ही माझी तन्वी आहे ना? तर मधुभाऊ म्हणतात की हो तुमची नाही, मधुभाऊ म्हणतात की नाही, ही तर साऊ आहे माझी सायली, लहानपणची मला सापडली होती तेव्हा ती अशी दिसायची वगैरे वगैरे. मग आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकते मित्रांनो आणि रविराज जो आहे त्याला खूप मोठं टेन्शन येतं मित्रांनो. आणि रविराज जो आहे त्याला कळलेलं असतं की आता ही प्रिया जी आहे ती खोटी तन्वी आहे आणि मित्रांनो सायली ही खरी तन्वी आहे हे देखील समजतं. आणि आता रविराज जे आहे ते आता प्रियाचं सत्य सर्वांसमोर आणताना आपल्याला दिसतंय.